AWAZ कसमादेचा. चांदवड तालुक्यातील सोग्रस इथं भीषण अपघात. अपघातात अनेक शाळकरी विद्यार्थी गंभीर जखमी. चांदवड तालुक्यातील सोग्रस इथं भीषण अपघातात शाळकरी मुलांना महामार्गावर वेगानं येणाऱ्या वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून अति गंभीर जखमी विद्यार्थी नाशिकच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून काही विद्यार्थी पिंपळगाव बसवंत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या अपघातात एकाचा मृत्यू, 10 ते 12 मुलं गंभीर जखमी झालेले आहेत. ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत आढळला असून जखमींपैकी समृद्धी पवार वयवर्ष 13 गंभीर जखमी असून आदित्य गांगुर्डे वयवर्ष 4 आणि दीपक केदारे वयवर्ष 16 यांच्यासह इतर काही विद्यार्थ्यांना देखील गंभीर दुखापत झाली आहे. काही विद्यार्थ्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. रुग्णालयात डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसेच तातडीनं आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलाय. स्थानिक ग्रामस्थांनी महामार्गावरील वेगमर्यादा आणि सुरक्षा उपाय याबाबत प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी करत संतप्त नागरिकांनी रस्त्यावर येत रास्ता रोको सुरू केल्यानं महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे.